तुला ये म्हणायची आणि तू येशील हे जे आशा आता पाक आम्ही सोडूनच देणार आहे, कारण असं आता तर वाटत नाही तू येशील. तू उलट जास्तच त्याचा फायदा घेती या का आम्ही ये म्हणतोय म्हणून. कुठला बी विषय कुठला पण कुठं पण न्यायचा आणि टांगत बसायचं. हा फिरत फिरत एवढं बरं सुचतंय तुला, असं बोलावा तसं बोलावा म्हणून. आम्ही हे तर सोन्याचं दात कानेवाने करतोय तुझ्यासाठी, आणि तू म्हणजे आपल्याच नादात आहे. नवऱ्याला काय म्हणतीया आणि काय अजून वरण नवऱ्याला भांडतीया. तुझं तुला जर काय कळतं का तू कशी बोलती कशी नाही? सालानं राहशील म्हणजे, आणि इथल्या घरच्या रानात काय सालानं दुसरा गडी ठेवायचा आहे काय? आणि आपली आपली लेकरं घेऊन या, आणि आम्ही कुठं आमचे लेकरं तुझ्या मागं लावायला लागलोय? तुझे लेकरं सुद्धा नेऊ नको, राहू दे तर मायापाशी, मी सांभाळाय खंबीर आहे. लेकरांचा हाल लावू नकोस तुझ्या पायात. तुला काय वाटतं माझा हाल चालला असं नवऱ्याचं आणि लेकरांचं माझ्या मागं उठावतो वी? या इकडं आणि या इकडं सारखं टुकूर उठवलं याच. आणि काम कराय काय मी डगमगत नाही तुझ्यासारखी. लोकांचं काम कराय तुला गोड आहे आणि घरचं करू वाटलं नाही, घरी राहू वाटलं नाही तुला. त्यांना का करू लागताय म्हणते अजून नवऱ्यालाच. काय किरकोळ किरकोळ कुठल्या बी गोष्टी घेते आणि कुठं बी ताणत बसती याच. वयस तरी काहीतरी कळायला पाहिजे अगं आपल्याला. बोलताना 10 वेळा तरी विचार करत जा, नाही एकदा तर करत जा, 10 वेळा राहू दे. एकदा विचार केला मनाने टकोरीत प्रकाश पडतो या. नुसतं उग आशिरा ताणायला लावतीये मला. जरा तरी थोडं नाही थोडं तरी काहीतरी कळायला पाहिजे की आपल्याला, कसं बोलतोय कसं नाही आपण. आणि माणसं इकडची चांगलीच आहे ती. नाही तुला आज परकी माणसं तुला चांगली वाटायला लागली ती, आणि घरातली कडू वाटायला लागली तुला ग, वाईट वाटायला लागली तुला माणसं घरातली. काल जाते त्या माणसांपाशी ती माणसं तुला गोड वाटते ती. आणि इतक्या दिवस या माणसांनी तुझ्यासाठी केलेलं ते कुठं गेलं? गेलं काय मातीत? 2 दिवस कोण बी पाहुणचारपणा करत, विसरू नकोस तू. कायम राहा बरं तिथं, बघ बरं कशी घटकत तुला टिकते ती माणसं. आणि म्हणते ह्या जावला मी जाव चांगली जाव चांगली, लाखात एक नंबर म्हणली. आणि मी तर काय म्हणले तुला, तुझ्यासाठी तिथवर आली मी मागत मागत तुझ्या पळत ताय ताय इनवण्या करत, जीवाचा हाळणा पाळणा करत, पुरीच्या जीवाची आपदा करत. आणि मला काय म्हणते तुझा बी हात आहे ह्यांच्या माग, मला घरातनं बाहेर काढून द्यायला. अगं तुझ्यासाठी तर मी ह्या घरातल्या संग भांडली.
घरातल्या संग नडली, त्यांची वाईट झाली आणि मला म्हणतीये तुझा हात आहे ह्यांच्या संग. आणि तुझ्यासाठी केल्यासारखं तो माझ्या पदरात काहीच दिलं नाही. ह्या लोकांसाठी मी काय केलंच नाही, तरी बी ही लोक मला एवढी वाईट म्हणली नाही ती, तेवढं तू म्हणती या. नाही नाही ती आरोप करते माझ्यावर. तुला कसं आरोप करताना करू तरी वाटते ग? ऐकून घेते माणूस म्हणून काय पण उगाचच. जरा तरी माणसानं जरा व्यवस्थित बोलावा की. हा मग माणूस गप्प बसतंय म्हणून काय बी कुठं बी बोलतच बसायचं. मला शिकवते, मी सांगितलं म्हणून हिनं स्वयंपाक केला नाही, आम्ही उपाशी राहत होतो आणि हाटीलातलं आणून खाया घालते म्हणते ती. जरा होईस वाटू दे की मनाला काय, हाटलातलं खायला जागीरदारच्या पोटच्या आपल्या अवलाद. घरात ठेवाय पैसा पुरना की म्हणून हाटीला जायचंय आता खायला. आणि घरात करून घाल, हाटीलात नेऊ नको. अगं तुम्हाला कशाला सांगते, कशाला तुला एवढी काळजी आहे ना घरच्या माणसांची? नवऱ्याला माझ्या शिळ्या भाकरी देती या, कायच खातेत का ती शिळ्या भाकरी? माझं लग्न झालंय असं ती सकाळचा स्वयंपाक संध्याकाळ खाते ती, आणि तू पण खातच होतीस की ताजं करून. शिळा नवरा आणि दीर खायचा आणि दोघी जणी ताजा आपण खायचो, का विसरलीस काय तू? आणि त्यांच्यासाठी सकाळच करून ठेवायला लागतोय. 5 वाजता स्वयंपाक थोडी तयार होतो, 5 वाजता ती खाते ती. का माहित नाही तुला? का नवीन सांगायचंय तुला अजून मी आता स्पष्टीकरण देऊन अजून ती बी? आत्या होत्या तवा बी ती शिळच खात होती, आधी बी नंतर बी शिळच खाते ती, आणि अजून पण ती शिळच खाते ती. माझं डोकं दुखवू नको, कुठला विषय कुठं बी नेऊ, जसं की आपल्याला काय माहीतच नाही अशी वागते तू. आणि सारं जी काय समोर येतंय ते नवीनच आहे असं असं मनात ठरवते ना, अशी बोलतीयच. प्रत्येक शब्दाला उत्तर द्यायला तुला कसं सुचतंय ग? आ काम करायचं लोकाचं, काम केल्याशिवाय हाय का? मग घरी पण काम केल्याशिवाय परपंच आहे का? लोकांचं काम केल्याशिवाय तुला भाकर नाही तिथं खायला, मग घरी काम केल्याशिवाय आहे का? कशी बी बोलती आज. एवढीच तुला नवऱ्याची ही काळजी होती ताजं करून खाया घालायची, तर मग कशाला गेलीस तू इथनं? नवऱ्याला घालायचंच ताजं करून. मला बोलताना नवऱ्याची साईड घेती, नवऱ्याला बोलताना आम्हाला शिव्या देती. जरा तरी वाटलं पाहिजे की मनाला काहीतरी. नवऱ्याला म्हणती भावाचा आणि भाऊजाचा परपंच करणं काय या इकडं, आणि मला म्हणती दिराला शिळं घालती खायला.
म्हणजे तू बोलतीये कशी, दुई तोंडी बोलते, दुई तोंडी. माणसाला कळत नाही एवढी बी दूध खळ नाही आम्ही. नवरा इथं सुखासुखी राहिलाय, ती तुला बघवतय कुठं? त्याला नेऊन तिकडे गळंगायला लावायचं. आधीच कालच्या त्यांच्या डोळ्याला माशी चावलेली, अजून डोळा वसारला नाही, कारण ती माशी चावली नाही, गांडणी चावली. त्याची विचारपूस केलीच कसं सुजलं नवऱ्याचं, काय झालं? डोळा त्यांना दाखवता येत नव्हता काल व्हिडिओ मध्ये, चष्मा घातला होता त्यांनी, का तर लय सुजलेला दिसतो, डोळा उघडतच नव्हता. ही पापण्याची केस सुद्धा कुठे ही सुद्धा दिसत नव्हती, पाका आत गेलता असं, ही असं टंबू आलता मोहर. ती विचारपूस केलीच का नवऱ्याची? नवऱ्याच्या काळजीची सांगायला लागलीच मला इथं भाकरी शिळ्या देती म्हणून. अगं तुझ्या शिळा बी नाही ताजं बी नाही की देणं, स्वतःच पोट भरणं तुला मुश्किल, आणि तू काय सांगतेस मला? आणि तू येशील म्हणून आता मला आशा नाही, कारण येणारी माणसं एवढी ताणत नाही ती, एवढी माप काढत नाही ती घरच्यांची. तू येतेस का तिकडेच राहतेस आता आम्हाला काय माहिती आता. लेकरांच्या लोकांच्या लेकरासनी माया लावल्याशिवाय आहे का माझी नाही ती म्हणून काय झालं? अगं तुझी बी आहे ती काय, तुझी काय कुठे गेली ती बी? ये की माया लावाय तुझ्या बी लेकरासनी, का नको म्हणताय कोण? लोकांच्या लेकरासनी माया लावत फिरायला लागलीस का? तुला नाही ती लेकरं? देवानं मस्त पोट पाणी पिकलंय की. उगा तोंडाला येईल ती बोलतायत कसं बी कुठनं बी काय बी. लोकांच्या जरशाची शेण काढायची गोड आहे ती, ते आपल्या चार मसराचे शेण काढलेलं काय चुकीचं आहे, काय वाईट आहे त्यात? तुला नेमकं काय पटतंय, कसं पटतंय देव जाणं. तुझ्या टोकरीत नेमकं शिजतंय तरी काय? आज पत्र म्हणली मला नवऱ्यानं हाकलून दिलं, आता म्हणते दिरानं दिलं ना, आता म्हणते जावनच दिलं. म्हणजे काय तुझं कसा पेडणे कुठं कुठं चाललाय या? हा तुझं तुलाच कळतंय बाया, कसं कुणाला न्यायचं, कुठल्या गळाव कुठल्या माणसाला घालायचं, कुठं कुणाला फास लावायचा ते तुलाच माहिती आहे. आम्ही कधी कुणाला फास लावला नाही, त्यामुळे आम्हाला काय ठावं. आज एकाला फास लावायचा तर उद्या एकाला लावायचा. गुटपटून गुटपटून मनाला मरतय, फास लावल्यावर काय जीव जायला किती लागतंय. अगं तुला नाही यायचं ना, नको सांग ना मी स्पष्ट येतच नाही म्हणून. नवऱ्यालाच काय बोलवते, आपली आपली लेकरच काय बोलवते आहे, आणि त्यांचं त्यांना करू द्या आणि त्यांना बघू द्या किती कामाचं नेट आहे. आमच्या कामाचं नेट काढायला लागलीस तू. काम कराय आम्ही तर काय भीतू काय? रोजगारानं बाय लावली असेल म्हणती, भाऊजाला काम होत नाही, बायकोला होत नाही, दिराला नवऱ्याला बोलायचं तुझी पद्धत. मी होती तेव्हा कवा बाय लावली नाही. अगं अजून तर बाय लावाय का घरावर गुजूर गेलाय पैशाचा वी? हा उग काय नाही ते दोड बोलतोय, गप बसलं का?
कसा बी विचार करायचा आणि कसं तोंडात ते फेकून द्यायचं. लागलं तर लागलं, नाही तर हुकलं, एवढंच माहिती आहे आपल्याला. पण विचार करत जा एकदा तरी, एकदा तरी विचार करत जा आणि मग बोलत जा.